आज काय झालं माहितीये, ही हेल्थ केअर सिस्टीम जी झाली आहे, ही हेल्थ केअर सिस्टीम राहिली नाही आहे, ती हेल्थ स्केअर सिस्टीम झाली आहे. या भीतीने, भीतीपोटी अनेक आजार वैज्ञानिक वाढवलेत. वैज्ञानिक म्हणण्यापेक्षा डॉक्टरनी वाढवलेत, पाश्चात्य जगताने वाढवलेत. मी वैद्य हा शब्द भारतीय आयुर्वेद या शब्दांसाठी एक एक दुसरा शब्द वापरतोय.
राखीव ठेवलेला आहे. हम्म, हम्म.
त्यामुळे पाश्चात्य जग वैज्ञानिक जगताकडनं जे आजार प्रस्थापित केले जात आहेत, प्रस्थापित शब्द मी मुद्दाम वापरतो, हे मुळात आजार नव्हते. कोलेस्ट्रॉल हा काही आजार नाहीये, फॅटी लिव्हर हा काही आजार नाहीये, ती एक अवस्था आहे आणि त्या अवस्थेचं कारण शोधणं त्यांना जमत नाहीये, म्हणून त्याला त्यांनी रोग या स्वरूपात लेबल लावून टाकलं. बरं, त्यांच्याकडे औषध आहे का काही? तर औषध काहीच नाहीये. बरं, जे औषध ते दिलं जातं त्या औषधाचे साईड इफेक्ट जे आहेत हे पुढे आणखीन चार रोग निर्माण करणारे आहेत.
ते जास्त आहे. शंभर टक्के.
बीपीची गोळी आहे, बीपीची गोळी घेतली की तुमचं रक्तातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, लघवीवरचा लोड वाढवला जातो, किडनीचं आयुष्य कमी केलं जातं, रक्तातलं पाणी कमी झालं तर रक्त जाड होतं, तर रक्त जाड झालं म्हणजेच वैद्यकीय भाषेमध्ये कोलेस्ट्रॉल वाढणं.
बरोबर.
मग आता कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी एक गोळी घ्या आणि रक्त पातळ करणारी दुसरी गोळी घ्या, या दोन गोळ्यांचे पुन्हा साईड इफेक्ट्स आहेत.